संपदा मुंडेवरती अन्याय अत्याचार झालेला आहे. अगोदरपासून तो त्या लढत होती, अन्याय विरोधात लढत होती. पोस्टमार्टम रिपोर्ट जे बदलण्याचा प्रयत्न करत होते आणि जे फिटनेस रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होते, मी वारंवार या गोष्टीवरतीही माझं लक्ष आहे. तो जे हॉस्पिटलचे डीन आहे, जे डी वाय एस पी आहे, ज्यांच्याकडे कंप्लेंट दिली होती त्यांनी काय दखल घेतली नाही, जे डीन आहे त्यांनी काय दखल घेतली नाही, हे सगळी गोष्टीवरती कारवाई व्हायला पाहिजे. सगळे जे मिळा मिळे मिळालेले लोक आहे, डी वाय एस पी असो किंवा जे हॉस्पिटलचा डीन आहे तो असो, सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये कोणते असे मोठे व्यक्तीचे सांगण्यानुसार पोस्टमार्टम रिपोर्ट बदलत होते आणि जे फिटनेस रिपोर्ट बदलत होते, हे सगळी गोष्टीची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि तरीही संपदा मुंडेला न्याय भेटणार नाही तो नाही भेटणार.
डॉक्टर संपदा मुंडे यांचं आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणारं म्हणजे कोण की महाराष्ट्र सरकार, आरोग्य खाते आहे ते व पोलीस प्रशासन आहे. त्या
शासनामध्ये जे मुख्यमंत्री आहेत, जे गृहमंत्री आहेत, ते न्याय मिळायच्या अगोदर ते क्लीन चिट देऊन टाकतात. असोत रुपालीताई चाकणकर असोत, ह्या लोकांना काय केलेलं आहे की ह्यांना क्लीन चिट दिली, म्हणजे लिंबाळकर असो कोणी असो, हे कोर्टात जायच्या आधी क्लीन चिट, त्याच्यामुळे ह्या घटना घडत आहेत.
बीड जिल्ह्यातल्या लेकीला जे अन्याय झाला आहे त्याच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या चाकणकर बाईचा जाहीर या बीड जिल्ह्यातली सामान्य जनता करत आहे. आता तरी शासनाने सावध भूमिका त्यांना त्यांना बोलण्यापासून थांबवलं पाहिजे आणि त्यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे.
की तेज तेजस्विनी सातपुते मॅडम जे आहेत त्यांच्या देखरेखीसाठी फक्त ते पत्र नि- नियुक्त केलेलं आहे. त्यामध्ये कुठेही एस I T या ठिकाणी स्थापन झालेलं नाही. सांगणं आहे की तुमच्याच्यानं जर न्याय देणं होत नसेल तर कमीत कमी जनतेची फसवणूक तरी त्यांनी नाही केली पाहिजे.
संपदा मुंडे प्रकरणावरून परळीमध्ये या ठिकाणी मोर्चा पार पडतोय आणि माझ्यासोबत बरेच या मोर्चामध्ये सहभागी झालेले परळीकर माझ्यासोबत आहेत. का वाटतं हा मृत्यू जे आहे ते संशयास्पद आहे?
आपल्या बीड जिल्ह्याची लेक डॉक्टर संपदा मुंडे यांचं आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणारं म्हणजे कोण की महाराष्ट्र सरकारचं जे आरोग्य खाते आहे ते व पोलीस प्रशासन आहे, त्यांनी या डॉक्टर संप संपदा मुंडे यांचं न यांचा खून केला असं मी म्हणेल. कारण का तर आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये जे जे काम करणारे आरोग्य खाते असो, न्याय मंदिर असो, तुमचं नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, या सर्व सिस्टम हे सर्व भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये अडकलेले आहे. भ्रष्टाचार जिथं होतो तिथं अन्याय होणार म्हणजे होणार. हे सर्व महाराष्ट्र शासन भ्रष्टाचारात बडबडलेलं आहे. तर या भ्रष्टाचारामुळे आपल्या बीड जिल्ह्यातील लेक डॉक्टर संपदा मुंडे यांचं निधन झालेलं आहे. मी म्हणतोय महाराष्ट्र सरकार सरकारने तिचा खून केलेला आहे आणि ह्या या या ताईला, आपल्या बीड जिल्ह्याच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे आणि या प्रसंगी मी तिला भावपूर्वक श्रद्धांजली वाहतो.
तुमची काय प्रतिक्रिया या दरम्यान? खरं तर जी डेड बॉडी जी आहे ती नातेवाईक जाण्याच्या अगोदरच उतरवली गेली, काय वाटतं बरं ह्या पूर्ण प्रकरणावर?
आज आपण स संपदाताई मुंडे यांना न्याय मिळावा म्हणून फा फार मोठ्या संख्येने जमलेला आहोत. आज जर बघितलं तर हे महाराष्ट्र शासनामध्ये जे मुख्यमंत्री आहेत, जे गृहमंत्री आहेत, ते न्याय मिळायच्या अगोदर ते क्लीन चिट देऊन टाकतात. म्हणजे ते असोत, रुपालीताई चाकणकर असोत, ह्या लोकांना काय केलेलं आहे की ह्यांना क्लीन चिट दिली, म्हणजे निंबाळकर असो कोणी असो, हे कोर्टात जायच्या आधी क्लीन चिट, त्याच्यामुळे ह्या घटना घडत आहेत आणि ह्या घटनेचा आपण सगळ्यांना निषेध केला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढं मी सांगतो बस. त्याला.
काय चाकणकरांच्या वक्तव्याकडे कसं पाहतायत? कुटुंबियांना सांत्वनपर भेटी देण्याच्या अगोदरच त्यांनी वक्तव्य केलं.
बीड जिल्ह्यातल्या लेकीला जे अन्याय झाला आहे त्याच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या चाकणकर बाईचा जाहीर या बीड जिल्ह्यातली सामान्य जनता करत आहे. आता तरी शासनाने सावध भूमिका त्यांना त्यांना बोलण्यापासून थांबवलं पाहिजे आणि त्यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे, जेणेकरून इथू इथून पुढे भावना कुणाच्या अनावर होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे.
अ, तुझी काय प्रतिक्रिया आहे अ, नेमकं ह्या पूर्ण या मोर्चा दरम्यान?
नाही, एकंदरीत हे जे प्रकरण झालेलं आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि संबंध महाराष्ट्राला कलंक लावणार आहे. कारण शासनानं या ठिकाणी माहोल किंवा जे जन आक्रोश आहे हा शांत करण्यासाठी त्या ठिकाणी एस आय टीची स्थापना करू आणि आम्ही स्थापना केली म्हणून असं एक पत्र काढलं. पण ज्यावेळेस या महाराष्ट्रातील युवकांच्या हातामध्ये हे पत्र गेलं किंवा त्या कुटुंबाच्या हातामध्ये पत्र गेलं, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख असा आहे की ते जे तेजस्विनी सातपुते मॅडम जे आहेत त्यांच्या देखरेखीसाठी फक्त ते पत्र नि-, नियुक्त केलेलं आहे. त्यामध्ये कुठेही एस आय टी या ठिकाणी स्थापन झालेलं नाही. माझी महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की जर हा जनतेचा आक्रोश तुम्हाला तुमच्यावरती ओढून घ्यायचा असेल, जर न्याय मागून मिळत नसेल तर न्याय कानाखाली देऊन पण मिळवता येतो. ह्या दुसऱ्या भाषेमध्ये त्यांना या ठिकाणी माझं सांगणं आहे की तुमच्याच्यानं जर न्याय देणं होत नसेल तर कमीत कमी जनतेची फसवणूक तरी त्यांनी नाही केली पाहिजे. आणि जे कोणी संबंधित आरोपी आहेत, संशयित आरोपी असतील, तो खासदार असेल, त्याचे पी ए असतील, डॉक्टर धुमाळ असेल, त्याचबरोबर ते काही बदने असेल, तो बनकर असेल, हे जेव्हा केव्हाही समजा जामीनवर जर बाहेर आले तर त्यांना असं समजू नये की आम्हाला या ठिकाणी शासनाचं किंवा अजून कोणाचं सुरक्षा कवच आहे. हा महाराष्ट्रातला प्रत्येक युवक जो छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो ह्या सर्व लोकांना ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी फोडून काढील, हे मी तुम्हाला सांगतो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया करुणाजी मुंडे देखील या काय अ, या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. ताई, कसं पाहताय पूर्ण प्रकरणाकडे?
पूर्ण प्रकरणामध्ये संपदा मुंडेवरती अन्याय अत्याचार झालेला आहे. अगोदरपासून तो त्या लढत होती, अन्याय विरोधात लढत होती. पोस्टमार्टम रिपोर्ट जे बदलण्याचा प्रयत्न करत होते आणि जे फिटनेस रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होते, मी वारंवार या गोष्टीवरतीही माझं लक्ष आहे. तो जे हॉस्पिटलचे डीन आहे, जे डी वाय एस पी आहे, ज्यांच्याकडे कंप्लेंट दिली होती त्यांनी काय दखल घेतली नाही, जे डीन आहे त्यांनी काय दखल घेतली नाही, हे सगळी गोष्टीवरती कारवाई व्हायला पाहिजे. सगळे जे मिळा मिळे मिळालेले लोक आहे, डी वाय एस पी असो किंवा जे हॉस्पिटलचा डीन आहे तो असो, सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे.
आणि याच्यामध्ये कोणते असे मोठे व्यक्तीचे सांगण्यानुसार पोस्टमार्टम रिपोर्ट बदलत होते आणि जे फिटनेस रिपोर्ट बदलत होते, हे सगळी गोष्टीची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि तरीही संपदा मुंडेला न्याय भेटणार नाही तो नाही भेटणार.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या मोर्चा दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.